प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज शहरात ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन, पैगंबर जयंती उत्साहात साजरी. मिरज शहरासह जिल्ह्यात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात जुलूस, भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त सांगली शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावरील ग्रंथाचे वाचन, कुराण पठण, मिलाद शरीफ यासह अन्य कार्यक्रम पार पडले. शहराच्या चौकामध्ये आरास आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सकाळी 9 वाजता जुलूस मिरवणुकीस प्रारंभ झाला. ही मिरवणूक मुख्य मार्गाने जुलूस काढण्यात आली. शेवटी बदाम चौक येथे येऊन मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शहरातील हिंदू मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. यावेळी महादेव दबडे जुलूसमध्ये सहभागी होत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, प्रणील गिल्डा, मोहन वनखंडे सर, CR Sanglikar, Mainuddin Bagwan, Digambar Jadhav आदी मान्यवर उपस्थित होते.